नमस्कार, मी आपला अक्षय पांडे गुरुजी, आळंदी देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे. या ठिकाणी आपण वरद विनायक विवाह संस्था ही संस्था चालवतो. गेली 2012 पासून आपण ही संस्था चालवत आहोत. वरद विनायक मंगल कार्यालयामध्ये आतापर्यंत हजारो लग्न आपण या ठिकाणी लावलेली आहेत. आपण या लग्नासाठी love marriage, arrange marriage, court marriage, तात्काळ मॅरेजमध्ये लग्न लावून त्यांना आपण तात्काळ प्रमाणपत्र देत असतो. ते प्रमाणपत्र देत असताना आपण त्यांच्याकडनं काही कागदपत्र आपण त्यांच्याकडनं घेतो. त्यासाठी लागणारे काही ज्या शासनाने ज्या नियम अटी ज्या घालून दिलेल्या आहेत, मुलीचं वय 18 पूर्ण असणे आवश्यक आहे आणि मुलाचं वय 21 असणे आवश्यक आहे. हेच लग्न आपल्याकडे लावली जातात. त्यासाठी आपण जे कागदपत्र जे घेतो त्यामध्ये मुलीचं आधार कार्ड, मुलाचं आधार कार्ड, दोघांचे शाळा सोडल्याचे दाखल्याचे झेरॉक्स, वयाचा पुरावा म्हणून आपण शाळेचा दाखला घेतो आणि त्यामध्ये आपण जामीनदार म्हणून तिघ जण साक्षर घेतो. त्यांचे आपण आधार कार्ड आपण त्यांच्याकडनं घेतो आणि मुला मुलींचे फोटो घेतो पासपोर्ट साईज, आणि साक्षरांचे पण आधार कार्ड घेतो आणि त्यांचे पण फोटो एक एक घेतो आणि ते रजिस्टर वगैरे करून आपल्या इथं संस्थेला त्याची नोंद होते. नोंद करून आपण त्यांना नोंदणी विवाह करून आपण त्यांना असं प्रमाणपत्र आपल्याकडनं, विवाहाचं प्रमाणपत्र आपल्याकडं, वैदिक विवाह त्यांचा संपन्न झालाय असं आपण त्यांना प्रमाणपत्र आपल्याकडनं दिलं जातं. त्यानंतर त्यांना पोलीस संरक्षण अर्जही आपल्याकडनं दिला जातो. मुलीकडनं मुलाकडनं दोघांकडनं पण आपण एकमेकांच्या संमतीने आम्ही लग्न करतोय वगैरे आपण दोघांकडनं पण संमतीपत्र वगैरे आपण लिहून घेतो. त्यांच्याकडनं आपण प्रतिज्ञापत्र लिहून घेतो दोघांकडनं पण. आणि त्यांची जे वैदिक परंपरेनुसार आपण जे विधी असतात त्यामध्ये आपण बौद्ध विधी लावतो, हिंदू वैदिक विवाह लावतो. त्यामध्ये बौद्धाचार्य असतील बौद्ध पद्धतीने लावतो आणि हिंदू पद्धतीने ब्राह्मण जे असतात ते आपण त्यांचे विधी वगैरे लावतात. त्या विधीमध्ये आपण त्यांना जे गणेश पूजनपासून मंगलाष्टक असेल, हळदी असेल, गणेश पूजन असेल, पुण्यवाचन असेल, होम हवन असेल, यज्ञ असेल, सात फेरे असतील, 16 प्रकारचे विधी आपल्याकडे इथे वैदिक पद्धतीमध्ये केले जातात. आणि त्याला जे लागणारे जे सर्व साहित्य असतं, विधीचं जे लागणारे साधन सामुग्री, हार, फेटा, मंडवळी, बाशिंग, हवन, हवनासाठी लागणारं साहित्य, ब्राह्मण, त्यांची दक्षिणा वगैरे सगळं आपण त्यामध्ये पूर्ण पॅकेज पद्धतीने आपण छोटं विवाह घेतो. आणि पॅकेज पद्धतीने घेऊन त्यांचं लग्न वैदिक पद्धतीने लावून त्यांच्याकडे आपल्याकडं तुम्हाला वैदिक विवाह प्रमाणपत्र आपण त्यांना देत असतो. आतापर्यंत आपण कमीत कमी या ठिकाणी कमी हजारो लग्न या ठिकाणी अल्प खर्चामध्ये अल्प दरामध्ये लावलेली आहेत. हे लग्न लावणं कमीत कमी खर्चामध्ये आपण आळंदीतले एकमेव ही संस्था आहे आपली अशी वरद विनायक विवाह संस्था, एकमेव विवाह संस्था, कमी खर्चामध्ये लग्न लावून त्यांना वैदिक विवाह प्रमाणपत्र देते.
आता तुम्ही बघितलं असेल, खूप सारे विवाह आपण रजिस्टर वगैरे घेतलं, तुम्ही पाहिलं असेल. आणि आतापर्यंत आपल्याकडं कमी खर्चामध्ये आपण लग्न लावून देण्याची एकमेव संस्था आळंदीत आपलीच आहे, वरद विनायक विवाह संस्था. आता आळंदीत खूप साऱ्या संस्था तुम्ही बघताय, पण आपली संस्था नाविन्यपूर्ण संस्था आहे. खूप 2012 पासून आपली संस्था कार्यरत आहे. 2012 पासून आपली संस्था विवाहाचे वगैरे हे कामं करत असते. वरद विनायक विवाह संस्था तुम्ही जर कुठे कुठल्या प्लॅटफॉर्मला सर्च जर केलं, यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, सर्व सोशल मीडियावरती सुद्धा आपलं त्याची आपण जाहिरात वगैरे दिलेली आहे. आणि खूप सारे लग्नातून याच्यातून खूप सारे आता जो लग्नाचा जो आवडावे जो खर्च जो आपण जो बघतोय, पण कमी खर्चामध्ये लग्न. आणि आपल्याकडे अरेंज मॅरेज पण आपल्याकडे जे लग्न जे असतात कमी खर्चामध्ये 50 माणसांचं आपण 25,000 रुपये, अवघ्या 25,000 मध्ये 50 माणसांचं आपण लग्न लावून देतो. त्याच्यामध्ये त्यांना हे सामाजिक काम आहे महाराज, सामाजिक बांधिलकी आपण जपतोय. जे छोटं जे काम आहे 50 लोकांचं, त्यामध्ये आपण 50 माणसांचं जेवण देतोय. त्यांना जेवणामध्ये डाळ, भात, पुरी, पनीर मटरची भाजी असेल, गुलाबजाम असेल स्वीटमध्ये, त्याच्यामध्ये केटरिंग्स असेल, कामगार असेल, वाढपी असेल, ॲरोचं जारचं पाणी असेल, ही सोय आपण त्यांना पुरवतोय. कमीत कमी 5 माणसांपासून तर 500 माणसांपर्यंत आपल्याकडं जेवणाची व्यवस्था आहे, वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन आहे, हॉल आहे. कमी खर्चामध्ये आपण हे ठिकाणी लग्नाची आपण सोय आळंदीमध्ये केलेली आहे. भव्य दिव्य प्रशस्त पार्किंगची व्यवस्था आहे, भव्य दिव्य हॉल आहे. ज्यांना कुणाला आपल्या ठिकाणी आपल्या या वरद विनायक संस्थेमध्ये 5 माणसांपासून तर 500 माणसांपर्यंत आपल्याला पॅकेज जर घ्यायचं असेल तर तुम्हाला आम्ही या ठिकाणी नंबर देतो, त्या नंबरवरती संपर्क करून आपण यायचं आहे. आणि एक वेळ आपण अवश्य या ठिकाणी आपल्या संस्थेला आपण या मंगल कार्यालयाला भेट द्या. कमी खर्चामध्ये कमी वेळेमध्ये आपल्याकडे लग्न लावून दिले जातात. आपला या ठिकाणी संपर्क नंबर आहे 8805934808. अजून एक नंबर देतो तुम्हाला, 9921751408. या नंबरवरती आपण संपर्क करायचा आहे. आपला ॲड्रेस आहे केळगाव रोड, आळंदी देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे.
माझं नाव मधुकर पांडे, मी ब्राह्मण. विधी सर्व काही विधी केले जातात, वैदिक पद्धतीने विधी केले जातात. होम हवन, साखरपुडा, हळदी, मंगलाष्टका, सप्तपदी असे 16 प्रकारचे विधी केले करून प्रमाणपत्र देतो. हे माझं कार्य आहे. संस्थेचं सामाजिक कार्य करत आहे. समाजाची समाजसेवा म्हणून कार्य करत आहे. ही समाजसेवा करत असताना सगळी काही बांधिलकी जपावं लागते. ते सगळी बांधिलकी जपूनच हे लग्न लावले जातात.